आहे.
प्रदीप बोत्रे सर, अरुण खेंगले
शाबास.
हो आणि सुदर्शन कोतकर गुणांवरती विजय झाला.
टाळ्या करा.
टाळ्या पाहिजे होत्या. हो, दोघांचंही कौतुक. वायरचा माईक चालू करा.
दोघांचं कौतुक आहे. अतिशय चांगली कुस्ती आणि फायनलचे पैलवान तत्पूर्वी बक्षीस वितरण.
प्रदीप बोत्रे सर.
आता आता काय करायचं सांग, आता काय करणार, काय करू शकतो?
फोटोग्राफर, इकडे लाईव्हचा कॅमेरा आहे तुमच्या पाठीमागे. महाखेल कुस्ती युट्यूब चॅनलला हे संपूर्ण कुस्ती स्पर्धा लाईव्ह दाखवली जाते. त्याचप्रमाणे क्रीडा लक्ष या युट्यूब चॅनलला सुद्धा ही संपूर्ण स्पर्धा लाईव्ह दाखवली जाते. दोन्ही चॅनलला आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कुस्तीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी हातभार लावा.
या ठिकाणी पैलवान बाजीरावजी भुसे आपलं या ठिकाणी
कुस्ती क्षेत्रातलं एक युवा निवेदक धायगुडे सर, ज्यांनी वातावरण टाईट करून वातावरण तापवलं, असं आमचं बंधुमित्र धायगुडे सर.
तीस किलो प्रथम क्रमांकाचा मानकरी रुद्र गावडे, माफ करा, युवराज मेंगडे.